नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता तांदूळशाची भाजी बनवून दाखवत आहे. तरी तांदूळशाची भाजी अशी निवडून घेतलेली आहे आणि ती चार ते पाच वेळेस चांगली धुवून घेतलेली आहे. भाजी चांगली धुतल्याच्या नंतर आता गॅसवरती कढईमध्ये भाजी अशी थोडीशी शिजून घ्यायची आहे. अर्धवट भाजी अशी कच्चीच राहून द्यायची, जास्त पण शिजून घ्यायची नाही. आता भाजी चांगली शिजून घेतल्याच्या नंतर ती थंड होईपर्यंत तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की ती भाजी आता मी कशी शिजून घेतलेली आहे. थोडीशी गरम करायची, अगदीच पाच मिनटं गॅसवरती. आता भाजी अशी शिजून घेतलेली आहे आणि थ थंड झाल्याच्या नंतर ती एकदम थोड्याशा पाण्याने धुवून घ्यायची, जास्त पण पाणी त्याच्यामध्ये टाकायचं नाही. आता चला गॅसवरती कढईमध्ये बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरचीचे तुकडे, हिरवी मिरची बारीक करून किंवा तुकडे करून टाकले तरी चालेल. आता लसूण चांगला तांबूस रंगावरती तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडेसे हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत आणि हिरवी मिरची तुम्ही वाटून घाला किंवा कशी पण, व किंचित मीठ, तुम्ही भाजी किती आहे त्याच्यानुसार मीठ टाका. आता मिरच्या आणि लसूण एकदम चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण जी भाजी धुवून आणि घेतलेली आहे ना ती त्याच्यामध्ये टाकूया. भाजी टाकल्याच्या नंतर बारीक गॅसवरती पाच मिनिट अशी चांगली परतून घ्यायची. तुम्ही पण तांदूळशाची भाजी कशी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भाजीमध्ये थोडंसं पाणी असल्यासारखं वाटत असेल तरी पण तुम्ही भाजी ती पाच मिनटं शिजवल्याच्या नंतर पूर्ण पाणी त्याच्यामधलं हे आता आपली भाजी तयार झालेली आहे.